भारताकडे बघावं की नाही? कारण मी शिकवत असताना बरेच मुलं सर मला प्रश्न विचारायचे, सर अमेरिकेचं दुसरं नाव इंग्रजीत काय आहे सांगता येत नाही, जपानचं दुसरं नाव इंग्रजीत काय आहे सांगता येत नाही, पण आपल्या भारत देशामध्येच असं काय आहे की इंग्रजीत इंडिया आणि मराठीत भारत. म्हणून मला वाटतंय आपल्याही देशामध्ये एक इंडिया आहे आणि एक भारत आहे. आणि म्हणून कविता लिहिली, या इंडिया पुढे भारताकडे बघावं की नाही, सांगा बघावं की नाही, या व्यवस्थेतल्या किड्यांनो आम्ही जगावं की नाही, या व्यवस्थेतल्या किड्यांनो आम्ही जगावं की नाही, या व्यवस्थेतल्या किड्यांनो आम्ही जगावं की नाही. अरे दाबून ठेवलाय कापूस घरी झालेत सारे किडे, अरे दाबून ठेवलाय कापूस घरी झालेत सारे किडे, आणि खाजवू खाजवू अंग लोक झाले सारे येडे, अरे खाजवू खाजवू अंग लोक झाले सारे येडे. अरे तिखट मिठाचा बाजार आमचा भागाव की नाही, अरे तिखट मिठाचा बाजार आमचा भागाव की नाही, या व्यवस्थेतल्या किड्यांनो आम्ही जगाव की नाही, या व्यवस्थेतल्या किड्यांनो आम्ही जगाव की नाही, या व्यवस्थेतल्या किड्यांनो आम्ही जगाव की नाही. अरे अनुदानाच्या गाजरान येईल का रे सर, या अनुदानाच्या गाजरान येईल का रे सर, आणि सीजनामध्ये पाडून भाव भरले कुणी घर, अरे सीजनामध्ये पाडून भाव भरले कुणी घर. अरे मला टालाला हमीचा भाव मागाव की नाही, अरे मला टालाला हमीचा भाव मागाव की नाही, सांगा मागाव की नाही. या व्यवस्थेतल्या किड्यांनो आम्ही जगाव की नाही, या व्यवस्थेतल्या किड्यांनो आम्ही जगाव की नाही. आणि महागाईला रोखण्यासाठी लावला म्हणे दोर, तुम्ही महागाईला रोखण्यासाठी लावला म्हणे दोर, आणि कंगाल केले शेतकरी अन तिजोरीवर चोर, आणि कंगाल केले शेतकरी अन तिजोरीवर चोर. अरे रगात पिता आमचं तरी रागाव की नाही, अरे रगात पिता आमचं तरी रागाव की नाही, सांगा रागाव की नाही. या व्यवस्थेतल्या किड्यांनो आम्ही जगाव की नाही, या व्यवस्थेतल्या किड्यांनो आम्ही जगाव की नाही. साधल्या डावाचे लुटारू मालक बसले आमच्यावरी, या साधल्या डावाचे लुटारू मालक बसले आमच्यावरी, रागावू देईना जगू बी देईना मरू बी देईना घरी, अरे रागावू देईना जगू बी देईना मरू बी देईना घरी. अरे घेऊन एक झाडाला डोकं टांगाव की नाही, अरे घेऊन एक झाडाला डोकं टांगाव की नाही, सांगा टांगाव की नाही. या व्यवस्थेतल्या किड्यांनो आम्ही जगावं की नाही, या व्यवस्थेतल्या किड्यांनो आम्ही जगावं की नाही. या इंडिया पुढे भारताकडे बघावं की नाही, या इंडिया पुढे भारताकडे बघावं की नाही, सांगा बघावं की नाही. या व्यवस्थेतल्या किड्यांनो आम्ही जगावं की नाही.
वा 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 वा.